नमस्कार लातूर जिल्हा जंगम समाजाच्या वतीनं अतिशय सहृदय अतिशय उत्स्फूर्तपणे आज सतकार के लिए या ठिकाणी जो भूमिपुत्रांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे या सत्कार सोहळ्याला उपस्थित काशी पीठाचे सन्माननीय डॉक्टर महास्वामीजी त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवाचार्य शिवाचार्युशेकर महाराज शिवाचार्य कपिलला महाराज जे कार्यक्रमातून निघून गेले आपल्या काही व्यस्त कार्यक्रमामुळे ते शिवाचार्युशेकर महाराज आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होतोय आमच्या बॅचमेंट माझ्या मार्गदर्शिकामध्ये तरी चालू शकतात अशा लातूरच्या जिल्हाधिकारी आदरणीय वर्षा ठाकूर संस्थांचे आदरणीय हिरेमठ साहेब या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये धावपळ करणारी कोणाच नाव नाही घेणार नाव सुटून जाईल परंतु या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये आहारात्र मेहनत करणारी सर्व आमची संगम समाजाची लातूरची आणि परिसरा मंडळी सभागृहामध्ये अनेक मान्यवर बसलेले आहेत सगळ्यांचा नामोल्लेख करणं शक्य नाही परंतु उदगीर तोंडा आमचे सोलापूरचे पण अनेक मान्यवर आलेले आहेत आमचे काही मित्र परिवार आहेत खूप मोठे आमचे विभागाचे उपसंचालक आमचे अजय पवार साहेब समोर बसलेले आहेत त्यांचा खास या कार्यक्रमासाठी आमचे साहेब सोलापूरचे अनेक मान्यवर मंडळी इथं आहेत आणि उपस्थित परिसरातील पंचक्रुषेतील सर्व सन्माननीय व्यक्ती ज्यांचा या ठिकाणी सत्कार झाला ते सर्व सत्कार मूर्ती आपल्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी आयोजकांचं सुरुवातीला मनापासून आभार व्यक्त करतो मनापासून त्यांचं कौतुक करतो की कुठलाही स्वार्थ नसताना ही सर्व मंडळी एकत्र जमा करून त्यांचा सत्कार करून समाजातील इतर विद्यार्थ्यांसमोर एक आदर्श निर्माण करण्याचा त्यांचा जो प्रामाणिक प्रयत्न आहे त्याला मी सलाम करतो सूत्रसंचलन करणारे जर सांगत होते की आता दिलीप स्वामी मार्गदर्शन करणार आहेत मी सुरुवातीला अत्यंत नम्रपणे सांगतो की मी कुठलेही मार्गदर्शन करणार नाही तेवढा मी मोठा झालेला नाही आणि त्या बांधणीत मी पण नाही कारण मार्गदर्शन हे समजा विद्यार्थ्यांच्या समोर ठीक आहे जे अभ्यास करतात त्यांच्या समोर ठीक आहे परंतु जिथं काशीपीठाचे शिवाचे जगद्गुरु बसलेले आहेत आणि समोर माझ्यापेक्षा वयानं अनुभवानं पदानं अतिशय मोठ्या पदावर पदा काम करणारे व्यक्ती बसलेत त्यांना कुठलाही सल्ला किंवा मार्गदर्शन मी देऊ शकणार नाही ते दे, देणार नाही परंतु जे काही सध्याचं एकत्रित चित्र आहे आणि त्या परिसरामध्ये आपण काम करत असताना आपल्या समाज बांधवाला पुढे घेऊन जाण्याची जी धडपड आपण काही मंडळी करताय त्याच्यातला मी तुमच्या सोबत आयोजनामध्ये आहे असं म्हणलं तरी वावगं होणार नाही ह्या कार्यक्रमाचा प्रस्तावित करताना सांगितलं आपल्याला की काय कशासाठी हा कार्यक्रम झाला खरं म्हणजे मी नियुक्तीच्या प्रत्यक्ष असताना आम्ही समाजातील विद्यार्थ्यांसाठी एक मार्गदर्शन मेळावा घेण्याचं आम्ही नियोजन करत होतो जी महास्वामीजीना आणि ठाकूर मॅडमला मला हे सांगितलं पाहिजे ही आमच्या दोन बैठका पण झाल्या होत्या आणि आमचा संकल्प होता की कि जिल्हाभरातील किंवा राज्यभरातील समाजाची जी मुलं आहेत मुली आहेत जे अभ्यास करतात त्यांच्यासाठी एक सर्वांगीण कार्यशाळा घ्यायची फक्त एमपीएससी किंवा युपीएससी म्हणून नाहीये आता आणून सांगितल्याप्रमाणे फक्त एमपीएससी आणि युपीएससी करण्याचं हे काही आपलं ध्येय नाहीये परंतु काही उद्योगपती होणार असतील काही शेतकरी होणार असतील काही खेळाडू होणार असतील काही कलाकार होणार असतील कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करू इच्छिणाऱ्या किंवा नाव कमावू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक मार्गदर्शन घेण्याची कार्यशाळा आम्हाला घ्यायचं होतं आणि आता पुण्याहून सोलापूरचे उद्योगपती चंद्र यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही एक बैठक घेतली होती आणि त्याचं नियोजन चालू असताना माझी नियुक्ती झाली आणि तो कार्यक्रमाने युग कारण घेतला आणि मनात इच्छा नसताना हा सत्काराचा कार्यक्रम झाला पण मला आनंद असा झाला की समाजातील जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना तुम्ही या ठिकाणी निमंत्रित आणि माझा नामोल्लेख करू नका किंवा माझं नाव घेऊ नका किंवा माझा सत्कार करू नका हे माझी त्यांना आग्रहाचे हात जोडून विनंती होती परंतु सर्वच अधिकारी वर्ग असल्यामुळं त्यांनी मग त्या अधिकाऱ्यांच्या वर वर्गामध्ये माझं नाव या ठिकाणी समाविष्ट केलं आणि हा आजचा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये झाला करिअर मार्गदर्शन असं जरी कार्यक्रमाला नाव दिलं असेल तर या ठिकाणी कुठलंही मार्गदर्शन होऊ शकणार नाही कारण विद्यार्थी ज्यांच्यासाठी कार्यक्रम घ्यायचा होता तो आपल्याला वेगळाच घ्यावा लागणार आहे म्हणजे तुम्ही हा कार्यक्रम घेतला म्हणून सुटणार नाही हे सगळ्या आयोजकांनी हे लक्षात ठेवावं तो कार्यक्रम आपल्याला घ्यायचाच आहे पुढचा खेळ मागचा छान असं आपल्याला नेहमी म्हटलं जातं त्याप्रमाणे आपल्याला जे काही अनुभव आलेले आहेत चांगले आहेत वाईट आहेत कटू अनुभव आहेत समाजातील काही लोकांनी त्रास दिलेला आहे समाजातील काही लोकांनी मदत केलेली आहे अशा सर्व परिस्थितीमध्ये आपला समाज घडत असताना त्यांना जास्तीत जास्त पुढे कसं घेऊन जाता येईल हा या कार्यक्रमाचा एक प्रमुख उद्देश दुसरा है कि समाज, आता दुसरा भाग असा आहे की समाज मी आता ठाकूर मॅडमना सांगत होतो की महास्वामीजींच काय महत्व आहे आमचे पंचाचार्य असं उल्लेख केला जातो जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय जे, असं जयघोष आम्ही प्रत्येक पूजनाच्या वेळेस करत असतो ते पाच पीठ आमची आहेत आणि पाच पीठाचे जगद्गुरु आहे प्रत्येकाना एक वेगळ्या रंगाचा ध्वज दिलेला आहे प्रत्येक पीठाचं एक वेगळं तत्व आहे तत्वज्ञान आहे आणि ते समाजाला मार्गदर्शन करण्याचं आशीर्वाद देण्याचं आशीर्वचन देण्याचं एक पुण्याचं काम करतात परंतु कालानुसार या स्पर्धेच्या युगात म्हणा किंवा इंटरनेट आणि या आय टीच्या जमान्यामध्ये समाज कुठंतरी सामाजिक तत्वापासून दूर चाललेला आहे आणि म्हणून समाजाला आपल्या सामाजिक तत्वाला घट्ट कसं रोहून धरता येईल याच्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना प्रयत्न करावा लागतो आपण गरीब बोलताना सहज बोलत असतो काय आता नवीन पिढीतले नवीन पिढीतले युवक युवती काही धर्म पाळत नाहीयेत धर्माचं आचरण करत नाहीयेत धर्माचं तत्वज्ञान पाळत नाही आपण चर्चा करतो गप्पा मारतो परंतु ते करावं म्हणून किती जण प्रयत्न करतात हा महत्वाचा भाग आहे आणि म्हणून आज नवीन पिढीतल्या मुलांना विभूती लावण्याची लाज वाटते गळ्यात लिंगल घालण्याची गाळ वाटते रुद्राक्षाची माळ नको वाटतं आणि कालांतराने आता सगळं लुप्त होत चाललेलं आहे तुम्ही आपल्या घरच्या मुलांना विचारला षटस्थळ कशाला म्हणतात आष्टावरण कशाला म्हणतात विभूती का लावली जाते लिंगू का कातला जातात का का जीव शिव एकटे काय म्हटलं जातं आपल्यामध्ये वेगवेगळ्या टर्मिनचे वेगळे आहेत त्याचे अर्थ आपल्याला सुद्धा माहिती नाही आणि मग आपण पुढच्या पिढीला काय देणार आहे आणि फक्त जे असतील किंवा शिवाचारी असतील त्यांच्या कार्यक्रमामध्ये धार्मिक मार्गदर्शन केलं जातं पण इतर वेळेस आपण मात्र धार्मिक मार्गदर्शनाच्या पंध्यात आपण पडत नाही परंतु ते आवश्यक आहे धर्म रक्षिते रक्षिता असं जे म्हटलं जातं की आपलं सर्वस्व जे घट्ट पाय आपले टेकले पाहिजेत ते धर्माच्या आचरणावर टेकले पाहिजेत त्याच्यानंतर आकाशाकडे आपली नजर असली पाहिजे आणि मग हे करण्यासाठी आपल्याला त्या आमचं जे नियोजन आम्ही कार्यक्रमाचं केलं होतं त्याच्यामध्ये आम्ही या सगळ्या मार्गदर्शनाच्या व्यतिरिक्त तीस टक्के वेळ आम्ही धार्मिक आचरणाच्या बद्दल आम्ही मार्गदर्शन ठेवणार आहोत आणि मग त्यामध्ये हे सगळे जे गोष्ट आहेत संत पश्वेश्वराचं चरित्र असेल आपल्याकडे अनेक ग्रंथ आहेत शिवपाठ आहे परमराष आहे शिवलीला मृत आहे हे अनेक ग्रंथाचं आपण फक्त पारायण करतो किंवा कुठेतरी भाषणामध्ये एखादा होवी किंवा एखाद्या अभंग आपण सांगतो ह्याच्या पलीकडे आपल्या लोकांना काय त्याच्यातलं लो जास्त माहिती नाही सगळ्यांनाच माहिती नाही असं मी म्हणत नाही परंतु नवीन पिढीच्या मुला मुलींना हे माहिती होणं आवश्यक आहे त्या संतांना काय सांगायचं संत आहे त्यांचं काय मार्गदर्शन आहे महादेव पार्वतीमध्ये झालेला संवाद कशा पद्धतीने त्याच्यामध्ये आला शिवलीला अमृत ग्रंथामध्ये शिवलीला अमृत आग्रहावाद वाचून आपला समाधान होणार नाही आपल्याला आता शिवलीला अमृत वाचावं लागलं आणि तो समजून घ्यावं लागेल आणि मग या पार्श्वभूमीवर मी काही लेखक नाहीये मी काही गुरु नाहीये मी काही शिवाचार्य नाहीये माझा काही अभ्यास नाहीये तरी सुद्धा हे शिवपाठाचं जे छोट पुस्तक मी लिहिलं मध्यंतरीच्या या प्रतिक्षेच्या कालावधीमध्ये की शिवपाठामध्ये जे आपण काय ते आपल्याला बऱ्याच जणांना पाठ आहे परंतु त्या नामस्मरणाचं जे महत्व आहे त्या नामस्मरणाचं वैज्ञानिक महत्व हो काय आहे आध्यात्मिक महत्व हो काय आहे हे मी एक साध्या सोप्या सरळ भाषेत त्या पुस्तकात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे महास्वामीजींनी त्यांना नीद्या शुभेच्छा आशीर्वाद पत्र सुद्धा त्यांनी दिलेलं आहे आणि त्यामध्ये त्या प्रत्येक अभंगाचं विश्लेषण करत असताना नामस्मरणामध्ये एक वैज्ञानिक शक्ती लपलेली आहे एक अदृश्य ऊर्जा स्तोत्र त्या नामस्मरणामध्ये आहे था था था, था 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 हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि पुढच्या पिढीला सांगितलं पाहिजे तरच ते नामस्मरणाच्या मार्गेला ते म्हणून हा प्रयत्न या ठिकाणी केला आयोजकांनी त्याचं प्रकाशन करण्याची संधी उपलब्ध करून दिली या ठिकाणी म्हणून आयोजकाचे मी आभार या ठिकाणी मानतो परंतु या छोट्या छोट्या माध्यमातून दुसरे काय करतात बऱ्याच जणांना आता गटातटाचा विषय या ठिकाणी निघाला हेवेदावेचा विषय या ठिकाणी निघाला चर्चेला जातो बऱ्याच ठिकाणी पण दुसरे काय करतात हे करत नाही ते करत नाही त्याने असं केलं पाहिजे हेने असं केलं पाहिजे असं म्हणण्यापेक्षा आपण काय केलं हा जर प्रत्येकाने विचार केला तर मला वाटतं आपला समाज कुठं मागे आणि आता हा ला। लातूर जंगम समाजाच्या कार्यक्रमाचा उल्लेख ठिकाणी झाला बऱ्याच कार्यक्रमाला मी स्वतः हजर होतो ते जे करतात ते खरं म्हणजे अतिशय पुण्याचं काम आहे पुण्याचं काम म्हणजे काय हिमालयात जाऊन नामस्मरण करणे किंवा मंदिरात जाऊन अभिषेक करत बसण्यामध्ये पुण्य आहे सगळं भाग नाही हे सार्थक करण्याचं काम आहे की विवेक सा ते सांभाळत आहेत आपल्या शिवकाटामध्ये आपण बऱ्याच कार्यक्रमांमध्ये मुद्दाम उल्लेख करतो की आपलं जीवन हे अलप्य आहे एकदाच मिळणार जीवन आहे आपण नेहमी सांगतो चौऱ्याऐंशी लक्ष जन्म फिरे की आता प्राप्त होणार असं म्हटलं जातं की चौऱ्याऐंशी लाख वेळेतून फिरून आल्यानंतर मनुष्य जन्म मिळतो मग आपण या जन्माचं करतो काय आणि मग आपल्याला जे शरीर मिळालं हे किती अलभ्य आहे अभंग शिफ्टातच अभंग आहे लाभ लागतो पैसा गमावता मग कोण यादी करायला सार्थक करून या ही हो आ, या लागे तुम्हाला गडी नाही परतून ही गडी गेलेली ये परत येणार नाही मग काय करायचंय विवेक जागृत करायचं आहे आणि सार्थक करायचा जीवनाचं सार्थक करायचं आहे सार्थक करायचं म्हणजे करा काय आहे हे लातूर जंगम समाज हे हे सार्थक आहे हे जीवनाचं सार्थक आहे मी माझ्यासाठी काय करतो याच्यापेक्षा माझ्या समाजासाठी काय करतो माझ्या देशासाठी काय करतो माझ्या आजूबाजूला असलेल्या दलित लोकांसाठी काय करतो हा विचार प्रत्येकाच्या मनात आला पाहिजे नाहीतर क्षणभर जीवन आहे बहिणाबाई चौधरी जसं जीवनाऱ्याचं अंतर दोन हजार आसा मध्ये अंतर जीवन म्हणजे काय पहिला श्वास घेतल्यानंतर मी दुसरा श्वास घेऊ शकतो का नाही मला माहिती नाही हे असं असताना सुद्धा आपल्यामध्ये किती हे वे दावे किती तुतुमिमे किती मान सन्मान मला त्यांनी नमस्कार केला नाही मला त्यांनी पुढील पुढची घालून दिली नाही मला त्यांनी महत्वाचं आसन दिलं नाही याच्यामध्ये सगळं आयुष्य आमचं चाललेलं आहे याच्यापेक्षा फार मोठ्या गोष्टी आपल्याला साधू संतांनी त्यांच्या ग्रंथामध्ये मांडले त्या ग्रंथाचा प्रसार आणि प्रचार आपल्या सगळ्या मान्यवरांच्या माध्यमातून होणं आवश्यक आहे नाहीतर उद्या एक एक पिढी गेल्यानंतर आपल्याच समाजातल्या विद्यार्थ्यांना दे दे मुला मुलींना विभूती काय आहे हे गुगलवर सर्च करावं लागेल लिंक कशासाठी घातलं जातं हे शोधावं लागेल पुस्तकं बघावं लागतील काय आहे आणि त्यासाठी आपण सातत्यानं सर्वाने जर प्रयत्न केला तरी मला वाटतंय आपण आपल्या समाजाचा जो काही तत्वज्ञान आहे त्याचा प्रसार आणि प्रसार आपण करू शकतो आणि तर माध्यमातून हे सगळं होत असतं तेव्हा आपण पुढाकार फक्त घेतला पाहिजे आणि जे पुढाकार घेतात त्यांना आपण मदत केली पाहिजे बऱ्याच ठिकाणी असं मी पाहतोय जवळ की कुणी काहीतरी चांगलं करावं लागले की त्याचे पाये कसे ओढले जाते म्हणजे ही बेडूक नीती जी आहे ही आपण कुठेतरी बाजूला ठेवली पाहिजे हे माझ्यासाठी सुद्धा सांगतो मी कि दुसरे काय करत असेल आपल्याला त्याला मदत मदत करता येत असेल असेल तर करता तर नाही त्याच्यामध्ये अडथळा तर आपण निर्माण नाही केला आणि मग एकमेका करू अवघ्या धरू स्वप्न आपल्या शाळेत घरात आपण भिंतीवर लिहिलेलं असतो म्हणून एकमेकांपेक्षा आपण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे प्रत्येक सामाजिक धार्मिक राष्ट्रहिताच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये प्रत्येकाने सिंहाचा वाटा उचलला पाहिजे आणि सिंहाचा वाटा जर आपल्याला उचलता येत नसेल तर खारीचा वाटा कामानं आपण निश्चितपणे उचलला पाहिजे आणि तो उचलण्याचा प्रयत्न करावा असं विनम्र आव्हान आपल्या सर्वांना या ठिकाणी सत्कार झाला ते अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तुंग काम करतात मागे आम्ही आमच्या महाविद्यालय परभणी विद्यापीठातून विद्यार्थी जे शिकून गेले त्यांचा एक आम्ही ग्रुप केला त्या ग्रुपच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम आम्ही घेत मग आता समाजामधले इतके जर आपले लोक वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पदावर काम करत आहेत तर यांचा आपण व्हॉट्सअप ग्रुप का नये माझ्या डिपार्टमेंटला एखाद्याचं काम पडलं तर ते पटकन होत जाईल दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये एखाद्याचं काम पडलं आपल्या कुणाचं मित्राचं मैत्रिणीचं पाहुण्याचं काम पडलं तर ते लगेच होऊन जाऊ शकत आणि हे करत असताना फक्त आपल्या प्रती स्वामी मर्यादित कार्यक्षेत्र न ठेवता पूर्ण समाज त्यानंतर पूर्ण राज्य जिल्हा पूर्ण राज्य म्हणजे इतर समाजातल्या लोकांना आपण मदत करायचं असं काही नाही भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहे ते आपण प्रतिज्ञा शाळेमध्ये घेतलेली आहे त्यामुळे आपल्याला सगळ्यांना मदत करायची आहे परंतु आपला जो समाज बांधव मागे पडलेला आहे त्यांना पुढे कसं घेऊन जात आहे आता शिवकुमारने सांगितलं आनंदने सांगितलं आज हरेश्वर नाही आहे हरेश्वर सांगता हरेश्वर भाषण केला असता तर हरेश्वरांनी सांगितलं असतं म्हणजे मी माझा उल्लेख करणं बरोबर नाही परंतु मी पदावर गेल्यानंतर मी शांत बसलो नाही माझ्या समाजातले अनेक विद्यार्थी पुढे कसे येतील वेगवेगळ्या पदावर कसे जातील माझ्यापेक्षा मोठ्या पदावर गेलेले मला माझ्या समाजातले बोलत आहे आणि या माध्यमातून एक माळ तयार होईल एक श्रंखला तयार होईल आणि त्याच्या माध्यमातून समाजाची जडणगडण होईल मी पुढे गेलो माझं समाज भर झालं मी भर बलं माझं कुटुंब झालं असा जर विचार करत राहिलो तर मग समाज पुढे आणि मग इतर समाजाचं सुद्धा आपण घेतलं पाहिजे शीख समाजामध्ये बघा शीख नांदेडला काम केले प्रत्येक शीख बांधव त्याची जर शंभर रुपये कमाई असेल तर तो दहा रुपये सामाजिक कामासाठी राखून ठेवतो शंभर कोटी जरी तिथे असेल तर त्याच्यातले दहा कोटी तो समाज का बाजूला काढून ठेवतो काय आपण तो गुण घेऊ नये मला रुपये रुपये मिळतात मी समाजासाठी बाजूला काढून हा साधा जरी संकल्प आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं केला तर आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाजाचं समाजाचं हित करू शकतो या छोट्या छोट्या आता इथलं जंगम समाज आहे नांदेडला जंगम समाज आहे काही ठिकाणी तू तू आहे काही ठिकाणी उग्ने दोन आहेत परंतु त्या सगळ्या ठिकाणी मी प्रत्येक ठिकाणी मी त्या सगळ्यांना आणण्याचा प्रयत्न मी प्रत्येक जिल्ह्यात केलेला मी मागे संत बसेश्वरा पुस्तक लिहिलं मी काही लेखक नाहीये मला काही संत बसेश्वराचं पूर्ण चरित्र माहित नाही पण शंभर दीडशे पानाचं पुस्तक लिहिलं विदर्भामध्ये संत बसेश्वराच्या कार्याचा फार कुणाला माहिती नव्हती त्या माध्यमातून लोकांना माहिती होऊन गेलं आणि मग बसेश्वराचे तत्व आपल्याला माहिती नाही वेगवेगळे आपल्या पीठ आहे फक्त आपण जगद गुरु जयघोष करून थांबून जमणार नाही त्या पंचाऱ्यांचे काही तत्व जे आहे त्या पीठाचे जे काही तत्वज्ञान आहे ते तुम्हाला मला असले पाहिजे मी तुम्हाला बोलतोय सगळं मला माहित आहे अशातला भाग नाही मला सुद्धा त्याचा अभ्यास मी आता सुद्धा करतोय काशी जे हा जन्म अखेरचा पुस्तक लिहिलेला आहे किती लोकांनी आपल्या इथं वाचलेला आहे ज्यांना वाचलंय त्यांना त्यांना सलाम आहे परंतु माझ्या आग्रहाची विनंती आहे की वीरशै संप्रदायामध्ये जंगप समाजामध्ये जन्मलेल्या प्रत्येक व्यक्तीने हा जन्म वाचलं पाहिजे आणि समाजातील प्रत्येक आता उद्योगपती आहेत मोठमोठे अधिकारी आहेत मोठमोठे समाज सुधारक आहेत त्यांनी जर या पद्धतीनं का काम केलं तर निश्चितपणे मला वाटतं आता समाज पुढे जाईल मी आज या ठिकाणी मिळून खूप झालेला आहे आणि जिल्हाधिकारी मॅडमचा फार कमी वेळा आम्ही घेतला होता कारण निवडणुका समोर आहेत आणि काय टेन्शन आहे हे फक्त मी आणि त्यात जाऊ शकतो मध्ये एक तास किंवा दोन तास घालण हे अतिशय चिकरीचं आहे परंतु तरी सुद्धा त्या माझ्या बॅचमेंट आहेत आम्ही एकत्र सर्व्हिस मध्ये सेवामध्ये रुजू झालोय अनेक अडी अडचणीच्या वेळेस त्या मला मदत करतात त्या मला मार्गदर्शन करतात ते सांगायला मला या ठिकाणी काही कमीपणा वाटत नाही त्या मार्गदर्शिका आहेत असं मुद्दाम सुरुवातीला तुम्हाला त्यांचं काम जिल्हा परिषद शिव खूप चांगलं काम केलेलं आहे बेटी बचाव बेटी, बेटी केलेलं आहे आणि अत्यंत उज्ज्वल उज्ज्वल आणि अत्यंत उच्च विद्याव्य कुटुंबातून आलेले असताना सुद्धा ग्रामीण भागाचा त्यांना खूप चांगला अभ्यास आहे आणि खूप चांगलं काम ते वेगवेगळ्या ठिकाणी केलेलं आहे आणि या जिल्ह्यामध्ये ते निश्चितपणे करतील कारण त्या इथं झाल्याबरोबर माझ्या जिल्ह्याच्या म्हणून मी भेटायला आलो आणि आमच्या सगळ्या ग्रुपवर मी मेसेज टाकला की मजरी माझ्या ते बॅट्समेंट असल्या तरी माझ्या जिल्ह्याच्या त्या जिल्हाधिकारी झाल्यात म्हणून मी त्यांचा स्वागत करायला या ठिकाणी आलो आणि त्यांचं स्वागत केलं आणि खूप मला आनंद झाला की आपण लहानपणी फार पाहिलेलं आहे की जिल्हाधिकारी बघायसाठी आम्ही कित्येक वर्ष तरसत होतो आज त्या जिल्हाधिकाऱ्याच्या बाजूला बसून मला गप्पा मारता येतात तुमच्यासोबत बसता येत आहे ही फार मोठी उपलब्धी आहे म्हणजे माझ्या वडिलांचे माझ्या गुरुजनाचे माझ्या कुटुंबियाचे सगळ्यांचे मला या निमित्ताने आभार मानले पाहिजेत माझे अनेक मित्र आहेत अनेक मित्र परिवार इथे समोर बसलेला आहे आज तुम्ही माझा इतका मिनिट मी जास्तीच घेतो आणि ज्याने ज्यानी मला या पदावर या स्टेज पर्यंत पोहोचण्यासाठी खूप लोकांनी मदत केलेली आहे एका बाजूने एक काही लोकांनी त्रास पण दिलेला आहे परंतु त्रास देणाऱ्याची संख्या कमी होती आणि आपला उद्देश चांगला असाल आणि आपलं मन निर्मळ आणि सत्य असेल तर ईश्वर सुद्धा आपल्याला निश्चितपणे मदत करतो आणि ज्यांनी ज्यांनी मला मदत केलेली आहे त्यांचे सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आभार मानतो